त्यागमूर्ती माता ramai यांच्या 127व्या जयंतीनिमित्त solapur येथे भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात आले. मिरवणुकीमध्ये विविध मंडळ सहभागी होते. यात माता ramai व डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन आधारित विविध असे देखावे सादर करण्यात आले होते. यात संतोष बहुउद्देशीय सामाजिक संस्था, भिमाई प्रतिष्ठान, त्या मूर्ती प्रतिष्ठान, न्यू बुधवार पेठ solapur, सम्राट युथ फाउंडेशन, माता ramai प्रतिष्ठान, सम्राट अशोक प्रतिष्ठान, प्रबुद्ध राष्ट्र प्रतिष्ठान, ramai युथ फाउंडेशन व माता ramai सामाजिक संस्था यांच्या वतीने आकर्षक असे सुंदर देखावे साकारण्यात आले होते. मलसिद्ध रोकडे, solapur प्रतिनिधी, Awaj Maharashtra news network.